मंडळी, ६,००० किलोमीटरचा बाईक राईडचा विक्रम, तेही अवघ्या 153 तासात, हे शक्य आहे असं तुम्हाला वाटतं का? तर छत्रपती संभाजीनगरच्या पठ्ठ्यांनी ही कमाल करून दाखवली आहे. छत्रपती संभाजीनगरमधील Dr Ganesh Rajput आणि इंजिनियर Vikas Shinde या दोन्ही तरुणांनी बाईकवरून भारताचा Golden Quadrilateral ६,०६६ किलोमीटरचा मार्ग अवघ्या 153 तास 43 मिनिटांमध्ये पूर्ण करून इतिहास रचला आहे. ऑक्टोबरचा उकाडा, चक्रीवादळ, पाऊस अशा कठीण परिस्थितीतही दोघांनी प्रवास थांबू दिला नाही. 30 ऑक्टोबरला विजयश्रीसह ते शहरात परतले आणि हा विक्रम थेट इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये नोंदला गेला. डॉक्टर राजपूत आणि शिंदेंचा हा प्रवास फक्त बाईक राईडचा नव्हता, हा होता जिद्दीचा, तयारीचा आणि सीमांना ओलांडण्याचा प्रवास. आता त्याचं पुढचं लक्ष जपान ते टर्की, तब्बल 19,500 किलोमीटर. अशाच प्रेरणादायी अपडेटसाठी त्याचं काय महाराष्ट्राला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.